नमस्कार मंडळी, मी ओमकार आणि आमच्या खरं काय चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. व्हिडिओ सुरू करण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आजची गोष्ट आहे चार्ली कर्क हत्या प्रकरणाचा ताजा शोध आणि विश्लेषण. अमेरिकेत एक धक्कादायक घटना घडली आहे. conservative ॲक्टिव्हिस्ट आणि ट्रम्प यांच्या जवळचे सहकारी चार्ली कर्क यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. ही घटना घडली युटा व्हॅली युनिव्हर्सिटीमध्ये एका मोठ्या कार्यक्रमात अमेरिकन कमबॅक टूर दरम्यान. कर्क समोरच्या टेंटमध्ये भाषण देत होते आणि अचानक एक गोळी आली आणि मानेला लागली. संशयित व्यक्ती कॉलेज वयाचा आहे. काळी कपडे, अमेरिकन ध्वजाची टोपी आणि कॉन्व्हर्स शूज घातलेला. एक high powered bolt action rifle आणि तळहात तसेच बुटाचे ठसे देखील घटनास्थळी सापडलेले आहेत. सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक झालेलं आहे. तपास सुरू आहे. fbi आणि युटा पब्लिक सेफ्टी डिपार्टमेंट यांनी हे प्रकरण हातात घेतलंय. आतापर्यंत सात हजारहून अधिक टिप्स मिळालेले आहेत आणि संशयिताला पकडण्यासाठी एक लाख डॉलर्सचं बक्षीस देखील जाहीर केलेलं आहे. पण अजूनही कोणती अटक झालेली नाही. काही लोकांना तात्पुरते ताब्यात घेतलं होतं, पण नंतर सोडण्यात आलं, कारण पुरावा पर्याप्त नाही. या घटनेवर राजकीय प्रतिसादही जोरदार आहे. युटाचे राज्यपाल स्पेन्सर कॉक्स यांनी या हत्येला पॉलिटिकल असिसनेशन असे संबोधले, कारण चार्ली कर्क हे ट्रम्पच्या अधिकृत सहकाऱ्यांपैकी होते. त्यामुळे हे प्रकरण फक्त सामान्यांच्याच विरोधाची गोष्ट नाही, त्याचा परिणाम पुढल्या निवडणुकीतही होऊ शकतो. विचार करा, कॉलेजमधील कार्यक्रम, सार्वजनिक ठिकाण, इतकी गर्दी, पण सुरक्षा व्यवस्था इतकी कमजोर की छतावरून गोळी मारणारा इतका सहजतेने पळ काढतो. हे सुरक्षा यंत्रणेतलं एक मोठं अपयश आहे. ही हत्या दाखवते की विरोधकांवर होणारे हिंसाचार राजकीय द्वेष वाढवते आहे. आणि कर्क यांच्या मृत्यूनंतर ट्रम्प यांची नवी मोहीम आणि त्याचा सामाजिक परिणाम मोठा होण्याची शक्यता आहे, कारण लोकांना वाटतंय सुरक्षितता कमी, राजकीय संघर्ष जास्त. तर मित्रांनो, ही घटना फक्त एक व्यक्तिमत्वाची हत्या नाही, हे वक्तव्य आहे की जग बदलतंय, आवाज उचलायला लागले, न्याय हवाय. पण प्रश्न अद्यापही तसाच आहे. ही घटना फक्त वैयक्तिक होती का की राजकीय हेतूने करण्यात आली होती? तुमचं मत काय त्याबद्दल खाली कमेंट करा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील तपशील अपडेटसाठी बेल आयकॉन नक्की क्लिक करा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सावध राहा, जागरूक राहा आणि खरं कायला जाणून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.